मौजमजेसाठी वाहन चोरी करणाऱ्या 2 जणांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीच्या 6 दुचाकी हस्तगत करण्यात आल्यात. प्रसाद भारत पांडव वयवर्ष 23 राहणार रमेश सस्ते यांच्या भाड्याच्या खोलीत मोशी आणि सचिन अशोक सुदाम वयवर्ष 24 राहणार विश्वकर्मा कॉलनी वेरूळ तालुका खुलताबाद जिल्हा संभाजीनगर अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार सचिन मोरे व प्रमोद गर्जे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मोशीतील अग्निशमन केंद्राजवळ सापळा लावून 2 संशयितांना अटक केली आहे.
पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री विनयकुमार चौबे साहेब, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर साहेब, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी साहेब यांच्या सूचनेनुसार व आमचे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे साहेब व सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे साहेब यांनी आम्हाला पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे मोटरसायकली चोरी होतात त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे गुन्हे शाखा युनिट 1 येथील पोलीस अंमलदार सचिन मोरे, प्रमोद गर्जे व पोलीस उपनिरीक्षक शिवाजी कानडे, खानविलकर, महाडिक अशा अंमलदारांना कारवाई करण्यास सांगितले असताना दिनांक 16/9/2024 रोजी मोशी परिसरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना 2 इसम संशयास्पद मोटरसायकल चालवत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्यांना हटकले असता पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले, म्हणून पोलिसांनी तात्काळ त्यांना जागीच पकडले व पळण्याचं कारण विचारलं असता यातील जो आरोपी आहे प्रसाद भारत पांडव हा देहूरोड पोलीस स्टेशन येथे पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्याच्याजवळ 220 मोटरसायकल बजाज कंपनीची ही मिळाली होती. त्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता तो कुठलेही कागदपत्र दाखवू शकला नाही व सदर मोटरसायकल विषयी माहिती घेतली असता सदर मोटरसायकल ही भोसरी MIDC येथील मोशी परिसरातून त्यांनी चोरल्याचे सांगितले. त्यास गुन्हे शाखा कार्यालयात आणून अधिक तपास केला असता त्याने भोसरी MIDC येथून एक बुलेट, चाकण येथून एक बुलेट, भोसरी येथून मोटरसायकल बजाज कंपनीची मोटरसायकल, चिंचवड येथून एक यामा पल्सर मोटरसायकल, सोलापूर येथून एक मोटरसायकल, शिर्डी येथून मोटरसायकल अशा त्याने 6 मोटरसायकल चोरून विकण्याकरता मोशी येथील तो जो ज्या ठिकाणी पूर्वी राहत होता त्या परिसरात लपवल्याचे सांगून तेथून मोटरसायकली काढून दिल्या. सदर जो प्रसाद पांडव नावाचा आरोपी आहे व त्याचा साथीदार सचिन अशोक सुदाम हे दोघांनी मिळून 6 मोटरसायकल चोरल्या होत्या. प्रसाद भारत पांडुरंग याच्यावरती मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे दाखल असून तो प्रत्येक वेळी वेगवेगळे साथीदार बरोबर घेत असतो. त्याला यापूर्वी चाकण, पिंपरी नगर या ठिकाणी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये पकडलेले होते. सदर मोटरसायकल चोर हा लोकांना मोटरसायकली विकताना बँकेच्या ओढून आणलेल्या गाड्या आहेत असं सांगून मोटरसायकली विकतो व कागदपत्र नंतर देतो अशी बतावणी करतो. त्यांनी ह्या 6 मोटरसायकल अशाच पद्धतीने विकण्याकरता आणल्या होत्या, चोरल्या होत्या, परंतु वेळीच पोलिसांनी त्याला पकडलेलं आहे.
या गुन्ह्यामध्ये आणखीन काही त्याचे साथीदार मिळून येण्याची शक्यता आहे का?
सध्या पोलीस तपास चालू असून त्याच्याकडे ज्या 6 मोटरसायकली मिळाल्या त्या व्यतिरिक्त अजून इतर काय मोटरसायकली मिळतात का व कोण साथीदार आहेत का याचा पोलीस तपास करत आहेत.
आपल्या शहरातील नागरिकांना, जे नागरिक ठिकठिकाणी गाड्या पार्क करतात, त्या नागरिकांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
मोटरसायकल वापरणाऱ्या व्यक्तींना पोलीस दलातर्फे आवाहन करीत आहे की गाडी पार्क करताना त्यांनी गाडीची चावी काढून घ्यावी. गाडीला जे साईड लॉक असतं ते लॉक लावावं. तसंच त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा लॉक येते जे गाडीच्या चाकांना लावलं जातं ते लॉक लावावं. गाडीला ज्यांची ऐपत आहे त्यांनी GPS बसवून घ्यावा. गाडी पार्क करताना शक्यतो करून सुरक्षितरित्या जिथे कॅमेरे आहेत अशा ठिकाणीच पार्क करावी. रोडवर कुठेही पार्क करू नये. रोडवर कुठेही पार्क करू नये असं पोलिसांतर्फे मी आवाहन करत आहे.